हॅलो बांगर सर, नमस्कार. सध्या शेतकरी विचारतात की राज्यातील पाऊस संपूर्णच कधी बंद होणार आणि थंडीला सुरुवात कधी होणार, याबद्दल अंदाज द्या सर.
तुम्ही जे विचारलंय तर आता अंदाज असा आहे की आज 2 नोव्हेंबर आहे.
हो हो हो.
2 नोव्हेंबरपासून पुढे पावसाचं प्रमाण आज थोडं आहे महाराष्ट्रामध्ये, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये. मात्र त्यानंतर पावसाचं प्रमाण किरकोळ ढगाळ परिस्थितीमध्ये कन्वर्ट होईल आणि साधारण 5 जिल्ह्यांमध्ये म्हणजे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीमध्ये फक्त पुढे पावसाचा अंदाज आहे, म्हणजे साधारणपणे 8 तारखेपर्यंत. आणि नंतर मात्र पाऊस पूर्णपणे गायब होणार आहे आणि नंतर जवळपास 16 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचा अंदाज आपल्याला पावसाचा नाही आहे. मात्र 7 तारखेपासून पहाटेचा गारवा वाढायला लागणार आहे आणि जवळपास 11 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान हे महाराष्ट्रामध्ये उतरणार आहे या पुढील आठवड्यामध्ये. त्याच्यामुळे कडाक्याची थंडी महाराष्ट्रामध्ये जाणवेल. बरेच अभ्यासक असे सांगतायत की थंडी कमी पडेल, पाऊस राहील डिसेंबरपर्यंत वगैरे. पण आपण आणि IMDने देखील सरासरीपेक्षा जास्त अंदाज पावसाचा नोव्हेंबरमध्ये दिला आहे, परंतु तो पहिला आठवडा जो पाऊस पडणार आहे तोच तो सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाजामध्ये मोडतो. त्यानंतर मात्र शेवटच्या आठवड्यात थोडं नोव्हेंबरमध्ये पाऊस असल्यामुळे यदा कदाचित तो अंदाज असेल, परंतु आपला अंदाज आहे की नोव्हेंबरमध्ये अतिशय कडाक्याची थंडी जाणवणार आहे आणि पुढच्या आठवड्यात त्याची सुरुवात होणार आहे.
म्हणजे 7 नोव्हेंबरपासूनच सुरुवात होणार का सर?
हो हो, कडाक्याची थंडी ते हळूहळू वाढत जाईल.
हां हां हां. पण आता पुढील 2 दिवस कोणत्या भागात पाऊस राहील सर?
फक्त दक्षिण मराठवाडा म्हणजे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा या भागात थोडा पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात इतर ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, परंतु एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो, कारण स्थानिक वातावरण पोषक आहे. परंतु महाराष्ट्रातला बाकी जिल्ह्यांमधला पाऊस उघडणार आहे.
बरं. आणि म्हणजे पुन्हा मग 2 दिवस फक्त पावसाचे प्रमाण आणि मग हळूहळू पावसाचे प्रमाण कमी होऊन 7 नोव्हेंबरपासून राज्यात थंडीला सुरुवात.
थंडी बरोबर आहे.
ओके ओके सर, ठीक आहे सर, धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.